छत्रपती संभाजी महाराजांची 368वी जयंतीनिमित्त आमदार विलासबापू भुमरे प्रतिष्ठान यांच्या वतीनं अनोख्या पद्धतीनं अभिवादन करण्यात आलंय.
आज छत्रपती संभाजी महाराज जयंतीनिमित्त या संभाजीनगर शहरामध्ये एक आगळ्या वेगळ्या स्वरूपाचं अभिवादन छत्रपती संभाजी महाराजांना व्हावं या माध्यमातून, या संकल्पनेतनं लोकनेते आमदार विलासबापू भुमरे प्रतिष्ठानच्या माध्यमातून आज या 368व्या जयंतीनिमित्त 3 क्विंटल 68 किलो तांदळापासून छत्रपती संभाजी महाराजांची एक आगळीवेगळी प्रतिमा इथं साकारण्यात आली आहे. आणि या शहरामध्ये संभाजी महाराज पुतळ्याचं नूतनीकरण चालू असल्यामुळं एक शंभू भक्तांना एक अभिवादन व्हावं या अनुषंगानं मराठवाड्यामध्ये असा कुठेही कार्यक्रम झालेला नाही. आणि छत्रपती संभाजीनगर हे संभाजी महाराजांच्या नावाने वसल्यामुळं संभाजी महाराजांची जयंती एक आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरी व्हावं या संकल्पनेतून आज हा कार्यक्रम घेण्यात आला आहे.
संकल्पना कशी सुचली आपल्याला?
मी नेहमीच माझ्या माध्यमातून तुम्ही बघितलं, यापूर्वी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त आपण 15,000 बिस्किट पुड्यापासून महाराजांची प्रतिमा साकारली होती. या अगोदर बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त तांदळापासून बाबासाहेबांची प्रतिमा साकारली होती आणि यावर्षी संभाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त गव्हापासून संभाजी महाराजांची प्रतिमा साकारली. की आमचा उद्देश एक असतो या संकल्पनेचा, विलास बापू घुमरे प्रतिष्ठानच्या माध्यमातून आम्ही जो संकल्पना राबवतो की बाबा कुठलाही कार्यक्रम डीजे ना मिरवणूक वाजत गाजत न करता एक वाचून किंवा आगळ्या वेगळ्या स्वरूपात, जसं की अन्नदान, हे जे संभाजी महाराज एक बलाढ्य राजे होते, एकही लढाई न हरलेला राजा छत्रपती संभाजी राजे होते आणि त्या राजांचा जे आपण प्रतिमा तयार केली, हे गहू सर्व गोरगरीब जनतेला वाटण्यात येणार आहे. जो कोणी गरजू असेल त्याला देण्यात येणार आहे. आणि जर इतक्या मोठ्या राजाचा एक विचार आपण जर घेऊन चालत असेल तर ही संकल्पना आमची एकच असती की संभाजी महाराज एक पॉझिटिव्ह एनर्जी आहे आणि ते नवतरुणांनी वाचायला पाहिजे. त्या अनुषंगानं आम्ही ही प्रतिमा साकारली होती. जयकिशन कांबळे, अध्यक्ष, विलास बापू घुमरे प्रतिष्ठान.